फक्त आम्हाला एकच म्हणायचं आहे, हे माणूस चिकट आहे, कामं करतात. आमच्या सगळ्या आमच्या गावात एक कोटीचं काम आहे, सगळ्या ग्रामपंचायतीचे सुधारित करून कामं करतात. ह्या माणसापुरतं पार्टी पक्ष काय नाही, व्यक्तिमत्व व्यक्ती म्हणून आम्ही काम करायचं आहे.
करूया.
मी आज काँग्रेसमध्ये आहे तरी सुद्धा त्या माणसासाठी आम्ही करतो.
संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघात सौ प्रियंका रघुनाथ सपकाळे यांना उमेदवारी मिळावी यासाठी आज जत तालुक्यातील शिष्टमंडळाने जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांची मिरज येथे घेतली भेट. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने उमेदवारी मिळावी यासाठी आज जत तालुक्यातील शिष्टमंडळाने जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या समवेत संख गटाचे युवा नेते माननीय नागनाथ मोटे, युवा नेते माननीय रघुनाथ सपकाळे यांच्यासह अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्याकडे संख जिल्हा परिषद मतदारसंघातील जिल्हा परिषदेची उमेदवारी सौभाग्यवती प्रियंका रघुनाथ सपकाळे यांना देण्यात यावी अशी जोरदार मागणी या शिष्टमंडळाने यावेळी केली. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी प्रियांका रघुनाथ सपकाळे, मी संख जिल्हा जिल्हा परिषद गटातून निवडणूक करण्यात करण्यात इच्छुक आहे.
मी लमानतांडा गावचा सरपंच असून जिल्हा परिषद संख मतदारसंघमध्ये आमचा गाव येते. राजेंद्र सपकाळे यांनी जवळजवळ दोन कोटीची कामं फक्त माझ्या गावामध्ये आणलीत. तर प असेच प्रत्येक गावामध्ये आज तिकोंडी करेवाडी असू दे, मोठेवाडी असू द्या, धुळकरवाडी असू दे, बेळोंडगी, अक्कलवाडी, माणिकनाळे सगळ्या गावामध्ये त्यांनी पदावर नसताना, साधे कॉन्ट्रॅक्टर असताना भयानक निधी महाराष्ट्र राज्याच्या लेवलपर्यंत खेचून गा आमच्या गावापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्या जोरावर त्यांनी आज जनसुराज्य पक्षाच्या यात युतीतून महायुतीतून तिकिटाची मागणी केलेली आहे. तरी आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी राहून तिकीट तर फिक्स त्यांना मिळणारच आहे. आम्ही निवडून आणण्याचं काम शंभर टक्के करणार आहे.
आज आम्ही मिरज येथे जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांची भेट घेतलेली आहे. जत तालुक्यातील संख जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ प्रियांका रघुनाथ सपकाळे यांना संख जिल्हा परिषद मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारीची आम्ही मागणी केलेली आहे. आज त्या संदर्भातले निवेदन आम्ही जनसुराज्य शक्तीचे सांगली जिल्ह्याचे नेते डॉक्टर महादेव कुरणे साहेब यांची भेट घेऊन त्यांनासुद्धा आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. निश्चितपणानं संख जिल्हा परिषद मतदारसंघातून महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकार यांचीसुद्धा मागील आठवड्यामध्ये आम्ही भेट घे घेऊन सौ प्रियांका रघुनाथ सपकाळे यांना उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची आम्ही आग्रही मागणी केली आहे. आज संख जिल्हा परिषद मतदारसंघातून तेल प्रत्येक गावातील प्रमुख सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आम्ही भेट घेऊन संख जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारीच्या आग्रहाची मागणी आम्ही केली आहे. या संदर्भामध्ये समीरदादा कदम यांनी निश्चितपणानं फुल पुढील आठवड्यामध्ये जत तालुक्यात दौरा करून सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची चर्चा करून आम्ही उमेदवारी संदर्भामध्ये निश्चित निर्णय घेतला जाईल अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. निश्चितपणानं संख जिल्हा परिषद मतदारसंघ हा अतिशय हाय व्होल्टेज मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये लिंगायत, धनगर समाज, मराठा समाज या सर्व समाजाचा समावेश असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये सौ प्रियांका सपकाळे यांचे पती रघुनाथ सपकाळे यांनी महाराष्ट्राच्या म मंत्रालयातून प्रशासन पातळीवरती अनेक विकास कामं प्रत्येक गावामध्ये निधी खेचून आणलेला आहे आणि ह्या विकासाच्या माध्यमातून निश्चितपणानं ह्या संघ मतदारसंघाचा सर्व सर्वतोपरी अशा पद्धतीने विकास झालेला आहे. त्यामुळं आम्हा सर्वांची आग्रहाची मागणी आहे की सौ प्रियांका सपकाळे यांनी उमेदवारी देऊन जनसुराज्य शक्ती पक्षानं ह्या निश्चितपणानं गौरव करावा आणि आम्ही निश्चितपणानं ह्या मतदारसंघातून विजय खेचून आणल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची ह्या ठिकाणी आम्ही अपेक्षा आणि या ठिकाणी जनसुराज्य शक्तीच्या नेत्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे.
आज या ठिकाणी आमचे नेते माननीय समितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष जनसुराज्य शक्ती पक्षाचे, यांच्याकडं आज जत तालुक्यातील संख या जिल्हा परिषद गटातील असंख्य असे सरपंच, उपसरपंच आणि सर्व आणि तेथील इच्छुक उमेदवार माननीय सपकाळ वहिनी आणि ते रघुनाथ सपकाळ हे शिष्टमंडळ घेऊन आलेले होते. दादांशी त्यांची व्यवस्थित चर्चा झाली आणि दादा देखील आता विनय कोरे सावकारांच्याकडे गेलेले आहेत. तिथं चर्चा करून निश्चितपणे हा मतदारसंघ आपला संघचा जनसुराज्य पक्षाकडे घेऊ असं आश्वासित आम्ही केलेलं आहे आणि त्यांच्या त्यांना या निमित्तानं आम्ही जनसुराज्य पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस वहिनी तुम्हाला अनेकदा शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.